मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या दरम्यान मतदानाप्रसंगी झालेल्या विविध राड्या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला काल रात्री तक्रार दाखल करण्यात आलेली होती या संदर्भात मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी पोलीस स्टेशनला येऊन पोलिसांना जाब विचारला या याप्रसंगी त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री हे आपल्या मंत्रिपदाचा दबाव टाकून आचारसंहितेचा भंग करत असून त्यांच्याविरुद्ध आपण तक्रार करणार असल्याचे देखील म्हटले बघा या संदर्भात आमदार चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत काय सांगितलं जुन्या गावातल्या शाळेमधले जे बूथ आहे आपल्याकडे पाच सात बूथ आहे त्या बुथवर असता तिथे एक बूथ आहे पाच नंबरचं बूथ त्या बूथवर काहीतरी चाललं होतं मी तुम्ही पण पत्रकार पण सोबत होते चालताना मला तिथे काहीतरी गडबड दिसली मी थांबलो तर तिथे दोन लोकांमध्ये झालं त्यांनी अटकलं आणि ते त्यांना बाजूला केलं रात्री उशिरा काहीतरी गुन्हा दाखल झाला आणि मला ते आज सकाळी माहीत पडलं त्या प्रसंगाने मी माझ्या माणसावर माहिती घेतली तर माझा माणूस ज्या ज्या लो दोन लोकांमध्ये आमीन खान नावाचा एक रस्त आहे तो हिस्ट्री सेटर आहे ह्याच्यावर अनेक गुन्हे आहे ह्याच्यापूर्वी पण त्याने एका मुलीची छेडखाणी केली म्हणून त्याला चौकामध्ये भर चौकात चोप दिला गेलेला होता आणि जहांगीर खान त्याचा भाऊ जो भुसाळचा मतदार आहे भुसाळमध्ये राहतो भुसावळमध्ये सॉरी जळगावचा मतदार आहे जळगावमध्ये राहतो जळगावमध्ये जो वास्तव्य आहे वास्तव जळगावमध्ये आहे तो एखाद्या काहीतरी संघटनेचा तिथे काहीतरी कामही करतो आणि भ तिथे जळगावमध्ये महापालिकेत तिने उमेदवारीही केलेली आहे तो स्वतःही तिथे कंटिन्यू बुधवार होता जर आपण बघितलं तर सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळं आपल्याला दिसून येईल काल रात्री काहीतरी स्वतः मंत्री महोदय इथे आल्या रक्षाताई आणि त्यांनी स्वतः पुरुषांना येऊन तो प्रभाव टाकून तो गुन्हा दाखल केला पण गुन्हा दाखल करायच्या संदर्भात आमची काही तक्रार नाही कोण पण पुरुष स्टँडला येऊ शकतो कायद्यानुसार ये गुन्हा त्याची फिर्याद देऊ शकतो तो काय असेल असेल पोलीस चौकशी करतील तपासात जे निष्पन्न व्हायचा जो आरोपी असेल त्याच्या संदर्भात जे व्हायचं ते होईल पण आमचा व्यक्ती ज्या दिवशी त्या क्रॉस कंप्लेंट द्यायला आला त्याला मारहाण झाली उलट त्याच्या त्याच्याविरोधात ज्याला मारहाण झाली त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेतला त्यालाच आरोपी केला काही लोकं त्यांचा काही संबंध नव्हता सी सी टी व्हीमध्ये कुठेच ते दिसत नाही आहे की सी सी टी व्हीमध्ये असताना कुठे भांडण करताना दिसत नाही अशा लोकांनाही आरोपी केलं पण हरकत नाही ते तपासात निष्पन्न होईल सी सी टी व्ही त्याच्यामध्ये आहे ती निगराणी त्याच्यावर ते लक्ष होईल पण इथे पोलीस स्टेशनच्या बाहेर माझा तो फिरायला त्याला ना त्याला मारहाण केली एकाने त्याला इथून हफलून दिला त्याला तिथे शिविगाड करताना सार्वजनिक शिवीगाड तो करत होता आणि सांगितलं की तू दिसलाही तर तुझं काय असेल ते करू असल्याबद्दल तो आत्ता प डी वाय एस बी पी आय साहेबांसमोर तो सांगतो आहे तशा संदर्भात मी एस पी साहेबांनी सांगितलं आता डी जी मॅडमलाही मी तशा संदर्भात बोललेलो आहे आज इथे फक्त पोलिसांना यायचं मोठे मोठे पदक घ्यायचे पदाचा दुरुपयोग करायचा आणि पोलिसांवर दबाव टाकून गुन्हे दाखल करून सर्वसामान्य माणसाला वेठीस धरायचं हा जो प्रकार दोन दोन तीन तीन वेळा इथे मुक्ताईनगरमध्ये होतोय खऱ्या अर्थाने विचारपूस करायला आलो होतो आणि अशा पद्धती दबावामध्ये मुक्ताईनगरमध्ये जर कायदा कोणी तोडणार असेल तुम्ही बघितलं असेल की निवडणुकीची आदर्श आचारसंहिता असताना काल मंत्री महोदय प्रोटोकॉल घेऊन पूर्ण गल्ली गल्लीत फिरत होत्या जेव्हा की आदर्श आचारसंहितेच्या क्लिअर कट गाईडलाईन आहे की मंत्र्यांना त्यांचा प्रोटोकॉल घेऊन त्यांचे ते वाहनं घेऊन पोलीस वाहनं घेऊन आजोताना अशा फिरता येते ते मी निवडणूक आयोगावर तशी तक्रार करणारच आहे तशी तक्रार करणार त्यांच्या मुक्तायनगरमध्ये कोणत्याच बूथच्या यादीत नाव नाही मतदार यादीत नाव नाही तरी मी बुथमध्ये फिरत होत्या बुथमध्ये म्हणजे प्रिमा शंभर मीटरच्या प्रिमाशी फिरत होत्या हे कायद्याला धरून आहे का मोदी साहेबांच्या सरकारमध्ये इतक्याच चांगल्या पद्धतीमध्ये सगळे लोकप्रिय वागत असताना यांच्यासाठी कायदा वेगळा आहे का यांनी कायद्याचा वापर करायचा आणि कसंही मुक्तायनगरमध्ये इतक्या चक्रा मारायच्या आणि ते लोकांमध्ये त्याचा धाक जमवायचा हे सांगतो मी शंभर गाड्या घेऊन फिरत होतो अरे मतदार होते इकडचे तिकडचे तिकडचे लोक आणले तर मग काळा त्यांचं काय कोण -कौन कोण कुठलं कुठलं होतं जे मतदार होते जे, थे थे, ते मुक्ताईनगरच्या प्रत्येक गल्ली बोर्डामध्ये फिरू शकत होते आणि ते फिरत होते पण तुमच्याकडे तुम्ही मतदार नसताना तुम्ही मंत्री असताना मंत्रीपदाचा मतदारांवर प्रभाव पडावा म्हणून मागे सायरेवाल्या दोन दोन गाड्या घेऊन फिरता मागे निवडणूक आयोगाची गाडी फिरते डिवायस बी महोदय बी त्यांच्या तुम मागे खूप वेळ फिरत होते कारण मी तिथे रेकॉर्डिंग केली माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे तिच्या आली म्हणजे अशा पद्धतीत एक प्रभाव मतदारांना उडवल होईल अशा पद्धती सगळ्या ॲक्टिव्हिटीज केंद्र केंद्रातले राज्यमंत्र्यांनी काल इथे केलेले तरी त्या संदर्भात कोण बोलायला तयार नाही आणि परत उलटे आपले बॉम्ब आहेच की आहे तसं आहे तसा याला माझा त्याला माझा माज कोणाला आला दिसतोय ना माझा कोण फिरतोय दिसतोय सगळी घटना म्हणजे गाव गाव कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे किरकोळ वाद जरा तर मोडला गेला पाहिजे त्याला तिथे थापवला पाहिजे शांत केला पाहिजे सौदाऱ्याचा होता राहिला पाहिजे हा धंदा आहे आपला आपण मुक्ताईनगर पोलीस बेकायदा एवढं मोठं मंत्रिपद असताना आपण गोपनीयतेची शपथ घेतो बेकायदा इतके जमाव आणतो इतका जमाव जमावतो रात्रभर पोलीस स्टेशन वेठीच धरतो आणि जबरदस्तीने गुन्हा दाखल करायला लावतो हे काही एखाद्या मंत्र्याला स्वप्न आहे का देशामध्ये या देशाचे देशा मंत्री जर अशा पद्धतीत सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करणार असतील तर मला तर असं वाटतं की सर्वसामान्यांचं आयुष्य राहणारच आहे आणि वरतून बोलायचं तुम्ही एक दोन चक्कर मारली तुम्ही कॉर्नर बैठका घेतल्या ते बरोबर आहे पण तुम्ही इलेक्शनच्या पूर्ण काळ जर यांचे सी सी टी उचलले जर यांचे सी सी सीडीआर उचलले तर पूर्ण वेळ मुक्ताईनगरमध्ये गल्ली बोडामध्ये यांच्या प्रोटोकॉल घेऊन दोन दोन तीन तीन पोलीस गाड्या घेऊन ते अधिकारी घेऊन ते फायऱ्यावर वाजवत असे फिरत आहे जसे काही हे त्या मतदारांना भीतीच दाखवत आहे असं भीतीपूर्ण भयाव वातावरण यांनी काल तयार केलं आणि वरतून हे सांगता हे असे ते तसे नेतृत्वाने नेतृत्वाली अशा मंत्री कसे करू शकता अशा मध्ये जनते कसा प्रभाव ठेवू शकता हाही मला असं वाटतं शोधण्याचा वेळ आता तुमच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली त्यांनी की के काल पोलिसांनी तुमच्यावरती फिर्यात घेतली नाही तुमच्यावर हो माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात मला काही म्हणणे नाही त्यांना कायद्याने जे अपेक्षित असेल ते होईल ठीक आहे मी गुन्हा दाखल करणे किंवा या गोष्टी संदर्भ चर्चा करत नाहीये तिथे जर काहीतरी चुकीचं मी केलं असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल निश्चित झाला पाहिजे मी चुकीचं नाही केलं असेल कसं गुन्हा दाखल झाला पाहिजे चंदू सांगितलं आपल्याला दहशत कोण निर्माण करताय गाड्या कोण घेऊन फिरतोय पाच सात सात गाड्या पोलिसांच्या घेऊन फिरून कंटिन्यू चक्र कोण मारताय एक गाव चक्कर मारून गावाची परिस्थिती पाहिली असते आणि तुम्ही एका ठिकाणी बसून जर निवडणूक हँडल केली असती तर आम्हाला हे वाटलं असतं की निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थ आहे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीत काम करताय पण आता दहशत कोण माझत होतं याला दहशत नंतर गावामध्ये त्या त्या गल्लीत फिरणे बूथवर काय चाललंय पाहणे किंवा कार्यकर्त्यांमध्ये काय चाललंय कोणाला काय लागतं कोणाला पाणी लागतं कोणाला रेडिओवर लागतो हे पाहणे इचूक आहे का आणि मी आमदार म्हणून मी कार्यकर्ता म्हणून पण हेच करत होतो आणि मी आमदार आहे या गावाचा त्या मतदारसंघाचा तर मला तसा फिरण्याचा पूर्ण अधिकार आहे मी कुठेच कायदा मोडलेला नाही मी कुठे शंभर मीटरच्या आत गेलो नाही कोणत्याच बुथवर कोणत्याच बूथवर मी शंभर मीटरच्या आत किंवा बुथवर गेलो जिथे माझं मतदान होतं संध्याकाळी मी आणि माझी फॅमिली जाऊन मतदान केलं तिथे तुम्ही सगळे पत्रकार आले तुम्ही माझी बाईट घेतली मी तुम्ही निघत होतो निघत असताना तुमच्या सगळ्यांच्या समक्ष एका बुथवर ही भानगड चालू होती ती भानगड बंद तोडण्यासाठी तिथे गेलो आणि याचे पण अनेक पुरावे तुमच्या माध्यमांच्या पण हे आणि सी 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 त्या फुटेजवर त्या रूमच्या बाहेर एक सीसीटीव्ही लागलेला होता त्या सीसीटीव्हीमध्ये पाहायला भेटेल फक्त चुकीच्या पद्धतीत राजकारण करायचं आणि सामान्य आणि निरपरा लोकांना याच्यात गोवायचं आणि त्याच्यामध्ये आरोपी करायचं फक्त तुमच्या जो पॉरसे म्हणून हा धंदा पूर्वपार पासून यांच्याकडे होत आलेला आणि आता तो चाललाय निवडणूक आयोग व मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भातली तक्रार करणार आहे मी आचारसंहतेचा भंग केला असता तर मी तुम्हाला सांगतो मी शंभर मीटरच्या आत प्रवेश केलेला आणि मी हे सांगतोय आणि त्यांना तक्रार करायला था थांबवलंय का मोटरसायकल वरती मोटरसायकल वरती आलेले सराईत गुन्हेगार असल्याचं एकनाथ खडसे हिस्ट्री असेल ना एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे एकनाथ खडसे किती गुन्हे माहिती तुम्हाला एकनाथ खडसे किती गुन्हे तेवढे गुन्हे एकनाथ घडचे म्हणजे एकनाथ घडचे सराईत गुन्हेगार आहे दिन दोन गणिश एकशे चौतीस करोड रुपये चोरलंय चोरलंय हा अशा पद्धतीमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहेत काही गोष्टी फक्त राज्याचे मोठे मोठे पद असल्यामुळे ते समोर आले नाही किंवा समोर आलेले नाही पण विषय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजही बस स्टेजवर एखाद्या बाईची इज्जत गेला पाचशे नऊ सारखा गुन्हा लागेल पाचशे नऊ संस्था तुम्हाला अडचणी की एन एस कायदा नाही कायदा याच्या पूर्वीचा जो कायदा सीआरपीसी आयपीसी आयपीसी एकशे पाचशे नऊ त्यांच्यावर दाखल आहे अंजली म्हणजे तो किती मोठा गुन्हेगार आहे काय गुन्हेगार सांगतो लोकांना काही का चर्चा झाली का काय फक्त पोलिसांना हे विचारायला होतो कालच्या दिवशी माझ्या म्हणजे या माणसाची फिर्याद का घेतली नाही एवढंच मी पोलिसांना विचारायला होतो त्याला इथे कोणतेला मारहाण करतोय इथून त्याला हुसकून लावतोय हकलून लावतोय आणि अशा पद्धतीमध्ये एखादा गट इथे तो दोन चार जे लोक जमवतो बेकायदा जमाव जमवतो त्याचे गुन्हा दाखल होतो मंत्री येतात मंत्र्यांच्या तपास गुन्हा दाखल सामान्य माणसाची गुन्हा दाखल होणार आहे की नाही विचारासाठी मी आज इथे आलो होतो पोलिसांनी सांगितलं मी गुन्हा दाखल करू स्थानिक ज्या पद्धतीने काल मोटरसायकल घेऊन फिरलेत आणि शक्ती प्रदर्शन केलं दबाव टाकला अशामुळे कालचं जे मतदान आहे टक्केवारी घसरली वेळा विचारणार हा प्रश्न भाऊ माझं एक मत आहे तुम्ही मतदानाने टक्की घसरवारीचं गसर म्हणत घसरवारी म्हणता तुम्ही तुम्ही काय करत होता पूर्ण गावामध्ये फिरून तुम्ही गावातली कोणता गल्ली कोणताही एरिया होता की तुम्ही सोडला नाही तर तुम्ही एकटा नव्हता हो राष्ट्रवादी भाजपाचे सुपट म्हणजे ओरिजिनल भाजप नव्हतं ओरिजिनल भाजप नव्हतं भाजपाची एक ब टीम आणि राष्ट्रवादी पूर्णपणे फिरवत होती तुमच्या मीडियान पण पाहिलेली आहे तुमच्या मीडियानं पाहिलेली आहे आणि पोलिसांवर शंभर टक्के दबाव आहे पोलिस दबावात काम करत आहे मंत्री येऊन इथे बसता मंत्र्यांनी इथे येऊन बसून गुन्हा दाखल करणं नाही मला असं वाटतं या देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांच्या विजनला मान्य आहे असं मला वाटत नाही मोदी ना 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 साहेबांच्या विजनमध्ये या देशामध्ये सर्वसामान्य गरीबातल्या गरीब माणसाची बी तक्रार घेतली जाईल आणि श्रीमंत ते श्रीमंत माणसाची तक्रार घेतली राजकारणाची तक्रार घेतली जाईल सर्वसामान्यांची तक्रार घेतली जाईल असं जर तुम्हाला कायद्यावर विश्वास असेल तर तुम्हाला पोलिसांना वारंवार याची गरज नाही तुम्ही पुरुषाला फोन करून तशा पद्धतीच्या हे केलं पाहिजे असं मला वाटतं आपण आपण पण गृहमंत्र्यांची गृहमंत्र्यांची मला गृहमंत्र्यांवर देशाच्या कायद्यावर शंभर टक्के विश्वास आहे मला भेट घेण्याची काही आवश्यकता नाही जेव्हा वाटेल मला तेव्हा मी आता अधिवेशनाच्या दरम्यान गृहमंत्री महोदयांशी बोलणार किंवा विधानसभेमध्ये या प्रश्न उपस्थित करणार ते तर मी तेव्हा करणार आहे पण मला असं वाटतं की देशातला कायदा हा सार्वभौम कायदा आहे आणि कायदा हा सर्वसामान्यांसाठी जो आहे तो सगळ्यांसाठी आहे आणि एका कायद्याने सगळ्यांना घेऊन चालले त्याच्यामुळे मला काही त्याच्यावर असं काही खूप जास्त कोणाची भेट घेण्याची आवश्यक चंद्रकांत पाटलांमुळे माझी ती थांबवण्यात आलेली आहे एकनाथ शिंदेना सांगून माझी जरी मी खासदार असेल तर इथली कामं हो माझी थांबवण्यात आली असा आरोप देखील केलेला आहे मी परवा सांगितलं तुम्हाला मी आमदार सहा सहा वर्षापासून आहे त्या बारा वर्षावर खासदार आहे बारा वर्षापासून खासदार आहे तर सहा वर्ष मी आमदार असताना काम थांबत होतो का बारा वर्ष त्यांना काम थांबवली सहा वर्ष झाले आमदार होऊन बारा वर्षात मी मंत्री आहे दीड वर्षापासून एका मंत्र्याचे काम जर आमदार थांबत असेल तर मंत्री किती कुचकामी आहे मला माहित नाही राज्याचं मला माहित नाही पण मुक्ताईनगर मधला शिवसेना आणि भाजपची युती आता मात्र पुढे राहणार नाही कोण म्हणतो असं ते कोण आहे कोण आहे ते कोण आहे ते असं म्हणणार आहे असं त्यांच्या रिस्तर जिल्हा अध्यक्षांनी डिक्लेअर करावं रिस्टर रिस्तर प्रदेश अध्यक्षांनी डिक्लेअर करावं आम्ही त्या गोष्टीला यंदा कोण स्थान देत आहे एक साधारण खासदार आहे साधारण कोधडीच्या मुक्ताईनगरच्या खासदार राज्याच्या राज्याच्या नव्हे तर लोकसभा मतदारसंघाचेही खासदार नाही असं मला वाटतं या निमित्तान मी सांगतो मुक्ताईनगरच्या बाहेर काहीच केलं रुरबान योजना फक्त सहा गावांमध्ये आलेली आहे फक्त सहा गावांमध्ये जी मला असं वाटतं की लोकसभा मतदारसंघात गेली पाहिजे आणि हे बोलताना शब्द वापरता आतापर्यंत मी सन्मानित ताईंचा खूप जास्त आदर करतो आजही करतोच आहे काल त्यांनी माज शब्द काढलाय माझ माज, माज कशाला असतं काल म्हणताय तू काल लोकांनी पाहिलेला आहे माज कसा असतो तो काल लोकांनी पाहिला आहे आणि चंद्रकांत पाटील कधीच माझ्या माथाबागिरी संदर्भात का अशा नेत्यांबद्दल चुकीचं बोलत नाही पण त्यांनी त्यांचे शब्द वापरा जोपून वापरावे अशी त्यांना विनंती आपल्याबद्दल करतोय म्हणतोय की आता <laughs> हत्यार होते तर कालच्या दिवशी त्यांचा सीडीआर तपासला त्यांचा सीडीआर टीआय साहेबांना डिवायस बी हवाना एसटी किती फोन केले हे चेक करायचे तेवढ्या फोन मध्ये यांनी त्यांना का सांगितलं नाही की बाबा गाड्या तपासा हत्यार तपासा आता हत्यार कशा कशाला म्हणता चेक करावं लागेल तुमच्यापासून आता मोठा साहेब फिरायचे नसेल मग त्यांना एक पण आचार्य आम्ही पायपाय तुमची भूमिका तुम्ही गुन्हे दाखल करणार का समोर मी गुन्हे दाखल करायचे फिर्यादी गुन्हे दाखल करतो आहे फिर्यादी गुन्हे दाखल करेल कायद्यानुसार जे असेल ते होईल माझी पुढची भूमिका पुढे ना आता कशाला पाहत आहे ओके